तर आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी मी स्पेशल तुम्हाला देणार आहे. मी आज तुम्हाला अशा पाच गोष्टी सांगणार आहे ज्याच्याने तुम्ही तुमचे फायनान्शियल गोल तुम्ही अचीव करू शकता. तर welcome everyone, माझं नाव Vallabh Bothre आहे, मी इंजिनियर आहे, मी awakening the boss within house या पुस्तकाचा ऑथर आहे. तर मित्रांनो, मला आज तुम्हाला सांगायचं आहे की आजचा जो व्हिडिओ आहे हा माझा पन्नासवा व्हिडिओ आहे यूट्यूब चॅनलवरती. मी बरेच काही मी ह्याच्या आधी जरा ऑफलाईन लोकांना मदत करत होतो, कसे कसे ते फायनान्शियली ग्रो होतील त्यांच्या लाईफला, कसे मी त्यांना एम्पॉवर करत होतो, त्यांना मोटिवेट करत होतो. आणि मला काही लोकांनी मला सांगितलं की तुम्ही सोशल मीडियामध्ये काय येत नव्हतं, की मी पहिला सोशल मीडियामध्ये एवढा इंटरेस्टेड नव्हतो, मी कोणत्या यूट्यूब चॅनलमध्ये बोलत नव्हतो, फेसबुकमध्ये पण मी हल्लीच म्हणजे जे काय आहे ते आपलं प्रोफेशनलीच करत होतो, पण मी सोशल मीडियामध्ये ॲक्टिव्ह नव्हतो. मला लोकांनी बरेच सांगितलं की तुम्ही सोशल मीडियामध्ये आहे, बरेच लोकांना तुम्ही हेल्प करू शकता. आणि आज मी कम्युनिटी क्रिएट केलेली आहे आणि लोकं मला मला लिंक्डइनमध्ये माझे आठशे फॉलोअर आहेत, फेसबुकमध्ये दीड हजारच्या वरती आहेत. तर आज मी जे काही मी शेअर करतोय ते लोकांना आवडतंय. तुम्हाला माहितीच आहे की मी लोकांना मी नॉलेज शेअर करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी मी स्पेशल तुम्हाला देणार आहे. मी आज तुम्हाला अशा पाच गोष्टी सांगणार आहे ज्याच्याने तुम्ही तुमचे फायनान्शियल गोल तुम्ही अचीव करू शकता. तर हे टिप्स तुम्हाला तुमचे फायनान्शियल गोल अचीव करण्यासाठी यूज होतील, कारण की हे स्टेप्स मी पण फॉलो केलेले आहेत आणि मी माझे जे काही फायनान्शियल गोल्स होते जे ते फटाफट मी मी अचीव केलेले आहेत. तर आपण डिले न करता मी तुम्हाला नंबर वन पहिला पॉईंट मी तुम्हाला सांगेन की surround yourself with like minded people. आता ह्याचा अर्थ काय की तुम्ही तुमच्या अवतीभोवती जे लोक आहेत ते तुमच्यासारखे असले पाहिजे. जसे की सगळे फायनान्शियल गोष्टीसाठी ते पळ पळत असले पाहिजे, राईट. म्हणजे असं नाही पाहिजे की एक म्हणजे आता समजा तू तुम्ही एक फायनान्शियल गोल अचीव करताय, फॉर एक्झाम्पल तुम्ही लेट्स पकडा की तुम्हाला या वर्षामध्ये पंचवीस ते तीस लाखाचा, फॉर एक्झाम्पल तुम्ही जॉबमध्ये असेल आणि तुम्ही टार्गेट करताय पंचवीस ते तीस लाखाचा, राईट आहे. तर तुम्ही हे तुमच्याबरोबर जे मित्र असणार, तुमच्यासारखे लाईक माइंडेड, सगळ्यात त्यांचा जो गोल असेल त्याच मित्रांबरोबर जर तुम्ही बोललात तर तुम्ही तो लवकर अचीव करू शकतो, बरोबर. तर तुम्ही तुमचा जो सराउंडिंग आहे ना तो तुम्ही तुमच्या लाईक माइंडेड पीपल बरोबर करा. लाईक माइंडेड म्हणजे तुमच्यासारखे असलेले मित्र, तर तुम्ही तो लवकरात लवकर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये अचीव करू शकता. हा नंबर वन आहे, surround yourself with the like minded people. Second thing आहे की ॲव्हरेज ऑफ फाय पीपलचा हा मी तुम्हाला फॉर्म्युला सांगू शकतो की तुम्ही हा एक ॲव्हरेज ऑफ five people. जसे की तुम्ही हे ॲव्हरेज आहात पाच माणसं, पाच तुमच्या मित्रांचा. आता हे कसं सांगतो, आता समजा तुमचे पाच मित्र पकडा ज्यांच्याबरोबर तुम्ही जास्त बोलता, डेली तुम्ही काय ना काय बोलता त्यांच्याशी. आता त्यांचा पगार जर तुम्ही मॅच केला, समजा तुमचे पाचही मित्र एक एक लाख कमवत असतील, बरोबर, तर एक लाख एक लाख एक लाख एक लाख एक लाख असेच पाच पाच लाख झाले. डिवाइड बाय पाच करा आणि मी तुम्हाला नॉर्मली सांगू शकतो की तुमचा पगार पण हा आयदर वीस टक्के एक लाखाच्या कमी असेल किंवा वीस टक्के एक लाखाच्या वरती असेल. तुम्ही हा कॅल्क्युलेट करू शकता, कारण की तुम्ही ॲव्हरेज, तुम्ही हे ॲव्हरेज आहे पाच माणसांचा. मग तुम्ही जे मित्र, तुम्ही जो आता मी तुम्हाला पहिला सांगितलं लाईक माइंडेड पीपल, तर तुम्ही तुमच्या गोलच्या हिशोबाने तुम्ही ते पाच मित्र तुम्ही तुम्हाला शोधायचे आहेत. आजचा तुमचा टास्क आहे. तर हा झाला सेकंड पॉईंट आहे. तिसरा, define your you know two to three minimum goals. ठीक आहे, डेली तुमच्याकडे काही ना काही एक गोल असला पाहिजे आणि हा तुम्हाला सकाळी तुम्हाला लिहायचा आहे की मला हा गोल अचीव करायचा आहे. जसे की आज माझा गोल आहे की मी आज मला व्हिडिओ पन्नासावा व्हिडिओ द्यायचा आहे, आज हा माझ्या गोलमध्ये रिटर्न आहे. आणि जेव्हा मी माझे दोन तीन गोल्स असतात तेव्हा मी रात्री ह्याला टिक करतो. आणि आपण जेव्हा सकाळी जेव्हा गोल लिहितो आपण आणि रात्री जेव्हा आपण टिक करतो, then you you get something kind of you are successful. तुम्हाला सक्सेसफुल झाल्यासारखं तुम्हाला वाटेल. तर तुम्ही डेली जर तुम्ही गोल लिहित नसेल, जर तुम्हाला गोल तुम्ही लिहित नसाल आणि तुम्ही काय कुठे मेन्शन करत नसाल तर तुम्ही अचीव करू नाही शकणार. तुम्हाला जर गोलबद्दल जर इन्फॉर्मेशन पाहिलं असेल तर मी आधीचा व्हिडिओ मी गोलवरती दिलेला आहे. तर गोल खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुमच्याकडे गोल नसेल तर तुम्ही अचीव करूच नाही शकत. तर मी तुम्हाला वर्षाचा गोल आहे बघा, मी तुम्हाला बरं सांगतोय, लोक प्रत्येक एकतीस डिसेंबरला डिसाईड करतायत की मी पुढचा वर्ष चांगला जाईल. व फर्स्ट इयर वन फर्स्ट जानेवारीला लोक फर्स्ट जानेवारीला विचार करतात की मी फर्स्ट जानेवारीला सुरू करेन, पण असं कधीच होत नाहीये. कारण की लोकांना ते बोलतात ना प्रोक्रास्टिनेशन होत आहे, टाइम बाय करतो आपण एक वर्षासाठी, आपल्याला करायचं नाही, आपण आळशीसारखं राहतो. तर तुम्ही जर वर्षाचा गोल ठेवला तर तो मग राहिला. वर्षाचा मोठा गोल ठेवा, बरोबर. आता जसे की तुम्ही तुम्ही वर्षाचा समजा तुम्हाला लेट्स पकडा तुम्ही पुढच्या वर्षामध्ये पंचवीस लाख तुम्हाला करायचं असेल. आपण एक सिंपल गणित पकडूया की तुम्हाला समजा तुम्ही एक लाखाचा पकडलात, ठीक आहे, एक लाख भागिले बारा हे आठ आठ हजारच्या हिशोबाने होतात, आठ गुणिले you know ninety six thousand. तर आता तुम्हाला माहिती आहे की मला प्रत्येक महिन्याला आठ हजार तरी आले पाहिजे तर मला वर्षाला एक लाख मिळतील.
तर तुम्ही पहिल्याच ज्या महिन्याला तुम्हाला माहिती पडेल की तुम्ही आठ हजार अचीव केलेत का, बरोबर. आता ते तुमचा मंथली गोल झाला, वर्षाचा गोल एक लाख झाला, महिन्याचा गोल आठ हजार झाला. आता तुम्हाला आठवडे, चार आठवड्यामध्ये दोन दोन हजार तुम्हाला डिवाइड करावं लागणार. आता प्रत्येक आठवड्याला तुम्हाला दोन हजारचा टार्गेट आलाय. आता तो आठवड्याचा तुम्हाला सहा दिवसाचा, सहा, सहा, सहा ते सात दिवसाचा तुम्हाला असा कोणता डेली गोल आहे ज्याच्याने मी ते दोन हजार अचीव करू शकतो. तर तिसरा point, define your minimum two to three goal आहे. जर दोन तीन गोल नाही होत असेल, नर्वस होऊ नका. ऍटलिस्ट तुम्ही अशा लोकांपेक्षा तर पुढे आहात जे ऍटलिस्ट गोल तर ठरवतायत. ठीक आहे. चौथा पॉईंट की तुम्ही स्टार्ट करा की तुम्हाला स्वतःला सॅलरी द्यायला. आता याचा अर्थ काय, आपण जॉब करतो, बिझनेस करतो, पण आपण स्वतःला कधी सॅलरी देत नाहीये, सगळं आपण खर्च करतो. तर मिनिमम टेन पर्सेंट सेव्हिंग करा. बघा, तुम्ही सेव्हिंग केलात तर तुमच्याकडे पैसे जमा होतील. तुमच्याकडे पैसे जमा झाले तर तुम्ही तो इन्व्हेस्ट करू शकता. तुमचा तुम्ही इन्व्हेस्ट केला तर तो पैसा तुमचा वाढू शकतो. बघा, हे मी तुम्हाला फायनान्शियली नॉलेज का सांगतोय, कारण की हे सगळे मी फॉलो केलेले आहेत. राईट आहे. तरच तुम्ही तुमच्या लाईफमध्ये तुम्ही लवकरात लवकर घर घेऊ शकता. तरच तुमच्या लाईफमध्ये तुम्ही तो घर घेऊन लोनमध्ये घ्यायचा असेल तर तुम्ही तो दहा वर्षाच्या आधी मध्ये तुम्ही क्लिअर करू शकता. तुमचे जे काय गोल्स आहेत फायनान्शियली, तुम्हाला जे सॅलरीमध्ये जो गोल असेल ते तुम्ही फिनिश करू शकता. पण सेव्हिंग खूप इम्पॉर्टंट आहे. हा एक थंब रूल आहे, हा एक फाउंडेशन आहे फायनान्शियल फ्रीडमचा. तर saving must be ten percent, minimum ten percent सांगतोय. बघा, तुमचा काय सॅलरी असेल, दहा हजार असेल तर दोन हजार तर सेव्ह करू शकता. तुमच्याकडे आठ हजार आहे तुमचा फॅमिली चालवण्यासाठी, मिनिमम दहा हजार, मिनिमम दोन हजार तर ठेवू शकता. तर हा थंब रूल आहे. सेव्हिंग कंपल्सरी टेन पर्सेंट म्हणजे टेन पर्सेंट हा ठेवायचाच आहे. हा झाला चौथा पॉईंट. आता नंबर पाच म्हणजे काय, तुम्ही तुमचा अनवॉन्टेड एक्सपेन्स कमी करा. बघा, लक्षात ठेवा मित्र, तुमच्याकडे आज असं झालेलं आहे की लोकांना लोन घेण्याची, लोन घेण्याचा ते बोलतात ना की सवय झालेली आहे. आज लोकांना मोबाईल विकत घ्यायचा आहे, क्रेडिट कार्ड मारतात, माहित नाही की ते खर्च आम्ही करू शकतो की नाही करू शकत. राईट आहे. तर अनवॉन्टेड काय, जर तुम्ही विचारा, जर एखादी गोष्ट तुम्हाला जर विकत घ्यायची आहे तर तुम्ही ते बघा की हा माझा नीड आहे का हा माझा वॉन्ट आहे. आता नीड आणि वॉन्ट मध्ये फरक काय, नीड म्हणजे गरज, वॉन्ट म्हणजे हा लक्झरीमध्ये येतो. तुमच्या बेसिक नेसेसिटी पूर्ण होत आहेत का? ठीक आहे, जोपर्यंत तुमच्या बेसिक नेसेसिटी पूर्ण होत नाहीये तोपर्यंत तुम्ही वॉन्टला थोडा थांबवा. काही फरक नाही पडत, काही फरक नाही पडत. मी लोकांना, मी आज मी बरेच आहे, मी बोलतो ना, मला मी आज पंज दहा ते पंधरा वर्षामध्ये मला एवढं नॉलेजमध्ये आलं की लोक खूप, लोकांकडे पगार मोठा आहे पण त्यांच्याकडे सेव्हिंग्स नाही, त्यांच्याकडे पैसाच नाहीये.
त्यांनी दहा पंधरा वर्ष काम करून सुद्धा त्यांच्याकडे करोड रुपयाची प्रॉपर्टी नाही आहे, राईट आहे. पण त्यांच्याकडे कर्ज जास्त आहे, करोड रुपयाचं कर्ज आहे पण करोड रुपयाची असेट नाही आहे त्यांच्याकडे. ठीक आहे. तर तुम्ही जर असं खर्च जास्त ठेवला, लायबिलिटी वाढवला, तर कधीच तुम्ही फायनान्शियल फ्रीडम होऊ नाही शकणार. तर तुमचे जर फायनान्शियल गोल अचीव्ह करायचे असतील तर you have to follow this five steps. हे पाच स्टेप तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये यूज होतील. I hope मी तुम्हाला हे हे तुम्हाला हे तुमचे हे पाच पॉईंट तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये हेल्प करतील, तुम्ही कसे तुमच्या फायनान्शियल गोल अचीव्ह करू शकता. आणि thank you thank you very much for watching this video. Thank you. मी असंच नॉलेज देऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकता, लाईक करा, शेअर करा. ज्यांना तुम्हाला ज्यांना हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या लोकांना तुम्हाला हेल्प करायचा असेल त्यांना पास करा. तुम्हाला गरज नसेल तर दुसऱ्याला पास करा. त्यांचं काहीतरी help help me to help other, help me to help you. ठीक आहे. मी माझे माझ्या चॅनलवरती तुम्हाला असंच नॉलेज मिळेल. ठीक आहे. तर thank you very much. Have a have a great day.